नाशिक जिल्हा बँकेच्या प्रशासकानं राजीनामा दिलाय. प्रतापसिंह चव्हाण यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. तोटा वाढवण्याच्या शक्यतेमुळे राजीनामा दिल्याची सध्या चर्चा आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये चव्हाणांची नियुक्ती करण्यात आलेली होती. गेल्या चार वर्षात तीन अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत. राजीनाम्याला माणिकराव कोकाटे जबाबदार आहेत असा आरोप Chhagan Bhujbal यांनी केलाय. तब्बल एकवीसशे कोटींच्या थकीत कर्जामुळे अडचणीमध्ये सापडलेल्या नाशिक जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांनी तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. तोटा वाढण्याच्या शक्यतेमुळे त्यांनी आपला राजीनामा दिल्याची सध्या चर्चा रंगली आहे.
मी जर ठराविक ती रक्कम जमा करू शकलो नाही तर ती बँक रिझर्व्ह बँक ताब्यात घेणार. नुकसान कोणाचं होणार आहे? नाशिकच्या आणि जिल्ह्याच्या लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. काही थोड्या गोष्टी ज्या आहेत आपण फायद्याच्या पाहतो आहोत त्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. आता काही लोक शेतकऱ्यांना काय सांगतात काय सांगतात नाहीपेक्षा आठ नऊशे कोटी रुपये Maharashtra शासनाने बँकेला दिले पाहिजेत, तरी बँक वाचणार, न बँक वाचणार कसे काय?
Zee चोवीस तास.